नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जाऊ. रात्रीला लेट झाला आणि घरी येऊन सगळं आवरलं आणि परत झोपेपर्यंत मला तशी 4 वाजले, तर उठायला पण सकाळी लेट झाला. आणि आता आवरतो सगळं घरातलं काम. आई अजून झोपली आहे, सो आता बाकीची कामं आवरून घेतो. आणि बाहेर पाणी वगैरे मारून घेतलं, कारण 2-3 दिवस पाणी घातलं नव्हतं सगळ्या झाडांना. कारण 2-3 दिवस ते कामाला होते तर बाहेर यायलाच मिळालं नव्हतं, कारण जायते जाईपर्यंत संध्याकाळ व्हायची, 7, 7:30, 8 व्हायचे मला, आणि आवरेपर्यंत मलाही उशीर व्हायचा, त्याच्यामुळे तेवढा वेळ मिळत नव्हता. आणि रात्री थंडगार पाणी घालणं म्हणजे आकसल्या जसं म्हणून नाहीच घातलं. चला आवरलं आहे बाहेरचं सगळं, सगळ्यांना पाणी वगैरे घालून झालं आहे. आणि आता जास्त काही नाही, आता एकच भात बनवतो, कारण काय झालं मला आता काय कंटाळा काय बनवायचं आपण. सो आता एकच भात बनवतो, बाकी काय नाही बनवणार आता. ही एक कोणाची गाय आहे, ती सतत येऊन ना आतमध्ये जास्वंदी खात असते. अरे बाहेर अजून हिरवगार आहे, खा की बाहेर मस्त चारा आहे तो. आज मी एकच भात बनवला आहे, मसाले भात टाईप. हिला पण दिला मस्त की खोबरं वगैरे घालून, आणि आता मी पण घेतो. आता वरचं इकडचं पॅक केलं आहे ना, त्यामुळे सगळीकडे आता बऱ्यापैकी अंधार झाला आहे आणि थंड झालं आहे आतमध्ये. हे बघा डार्क. पण आता हे उन्हाळ्यात खूप फायदेशीर आहे, गरमी खूप कमी होणार आहे.
आपण चाललो आहे आता फोंड्याला, कारण जरा ते ATMचं काम आहे, त्याकडे जातो आहे. चला जाऊन येऊया. समोर सनसेट व्हायला आला, त्याच्या अगोदर येतो. पेट्रोल पण टाकायचं आहे, पण पहिल्यांदा म्हटलं काय करू, इथे टाकू की फोंड्यात टाकू. गाडी जाऊन येईल, 7 किलोमीटरच फिरली ब्लिंकिंगवर. ठीक आहे, फोंड्यात टाकतो, इथे काही बरं मिळत पण नाही, सो फोंड्यातच टाकतो. आणि हे बघा आता इतकी धूळ झाली आहे ना, नको वाटायला लागलं हे, मरणाची धूळ आहे आता सध्या. चला जाऊन लवकर आलं पाहिजे.
ओ, एक रिॲक्शन तो मिल गई रे. लहान मुलांना बाईकचं अट्रॅक्शन खूप असतं, आम्हाला पण होतं त्या. इथे ना हे बघा, कोण कुठून येतं कळत नाही. हे बघ, अय छोटू, हे बघ, हे ओलं आहे त्याच्यातून चाललंय. काय खरं नाही रे देवा लोकांचं पण. इथे कोणतरी आपटणार एवढं नक्की ह्यांच्या ह्याच्यात पार्किंगच्या नाही ह्याच्यात. इथे एक स्पीड ब्रेकरची पण गरज आहे खरी तर, कारण इथे लगेच पोलीस स्टेशन क्रॉस झाले की लगेच वळतात. आज पण मासे आहेत, पण आपल्याला मासे नको आहेत. याला काहीतरी तेलकट लागलंय, काय लागलं काय माहिती. हा बघ, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. असा ड्रायव्हर पाहिजे, समोर जागा रिकामी आहे तर मस्त लगेच साईड दिली, हात केला, असे ड्रायव्हर पाहिजेत. नाहीतर मागणं हॉर्न दिला तरी आपला हाय निवांत पडीक. आणि खरंच जे खरे ड्रायव्हर आहेत ना, ते समोरनं गाडी, छोटी गाडी दिसली की त्यांना ओव्हरटेक करायला सुद्धा देतात, कारण त्यांना माहिती असतं की मागणं येणाऱ्या गाड्यातनं आपल्या टायरची धूळ खावी लागणार आहे मागच्या गाड्यांना टू व्हीलरला, सो साईड देतात, चांगले ड्रायव्हर असतात ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळेसुद्धा डिपर व्यवस्थित मारतात, नाहीतर काही जण असतात येड झवे म्हणतात त्यातले कॅटेगरीतले, त्यांना काही पडलेलं नसतं, तुम्ही जागा कर मग किंवा आपटा नाही तर काही करा. सो अशा चांगल्या ड्रायव्हरची खरंच रिस्पेक्ट केली पाहिजे.
आणि क्वचित मिळतात, 100मध्ये 25-30 ड्रायव्हरच असे असतील जे रूल फॉलो करून चालतात, नाहीतर काय शॉर्टकट मार, हे कर ते कर, ओव्हरटेक कर, ओव्हर स्पीडिंग कर, हे बऱ्याच गोष्टी चालू असतात. काय 10 मिनिटाचा फरक पडतो यार, 60ने गेलं आणि 100ने गेलं, 10 ते फायनल तिथे आपण पोचाय तिकडे ते हार्डली 15 ते 20 मिनिटाचा फरक पडतो. काय मोठं असं होणार आहे. मोबाईल स्क्रोल करणं आपण 15-20 मिनिटं घालवतो, समजायचं आपण ट्रॅव्हल एन्जॉय केलं. तुम्ही पण सेफली चला, मग दुसऱ्याला पण सेफली घरी पोहोचू द्या. तर फोंडा किती आहे इथून? 12 किलोमीटर. माझं काम फक्त 10 मिनिटाचं आहे, ते त्या दिवशी झालं नाही बँकमध्ये. फक्त ATM active करायचं आहे आणि कॅश विड्रॉल करायची आहे. आणि युनियन बँकेचं ATM वैभववाडीत नसल्यामुळे मला आता जावं लागतं आहे फोंडामध्ये. भूतलवाडी, टेंबवाडी, खांबाळे. समोर आता येईल अधिष्ठ देवी मंदिर, खांबाळेचे ग्रामदेवता. आताच थंडी जाणवायला लागली, जरा लवकर निघायला पाहिजे होतं मी. एवढं लक्ष नाही माझं पण घड्याळाकडे. मी पण तो व्हिडिओ एडिट करत बसलेलो आणि काही टेम्पलेट्स वगैरे ते जरा सेटिंग चेक करत बसलेलो यूट्यूबच्या, त्यामुळे लक्षात पण नाही आलं की किती वाजले ते. आणि बघितलं त्यावेळी 4:30 ऑलरेडी होऊन गेलेले. चला काय हरकत नाही, रिटर्न जाताना जराशी थंडी लागेल एवढंच होईल, बाकी काय नाही. जॅकेट नाही आणलं आहे, ठीक आहे, एवढं काय 12 ते 14 किलोमीटरचा विषय होऊन जाईल. खांबाळे ग्रामपंचायत हा एक रस्ता एवढा छान आहे, बरं वाटतं इथे एवढा याच्या द्यायला. आणि कॉर्नरिंग करण्यासाठी मस्त आहे, पण खाली पाहिजे, इथं अचानक लोकं येतात, नाहीतर रस्ता मस्तच होता. काय बांधतात इथं? इथं एक मंदिर आहे बघा. ओ डॉगेश भाऊ कुठे फिरायला लागलाय? मला ते कुत्रे रस्त्यावर दिसले की भीतीच वाटते, कधी त्यांचा अंदाज बदलेल आणि कुठे येईल सांगता येत नाही. इथे एक महादेवाचं मंदिर आहे.
रासाई देवी मंदिर. आता जत्रा असेल या मंदिराची, छान असतो कार्यक्रम. आणि मेन म्हणजे इकडे दशावतार कमी दिसतो, इथे तुम्हाला रात्री दशावतार बघायला मिळतो. नाहीतर कणकवलीच्या पुढे ह्या साईडला आलात की दशावतार कमी, पण इथे तुम्हाला दशावतारचं नाटक असतं. इकडे अगोदर मी मॅच खेळायला यायचो, आता काय प्रॅक्टिसच नाही त्याच्यामुळे नाही. आणि दुसरी गोष्ट शोल्डरचं इंजुरीमुळे काहीच नाही, आता बॅट स्विंग नाही, किपिंग करता येत नाही, कारण तेवढं शार्प मुवमेंट झाली पाहिजे. आणि ह्या वर्षी तर नाही करता येणार, पुढच्या वर्षी बघू. आलो आचरणे कॉलेज आणि आचरणे हायस्कूल. हा, इकडे आम्ही स्पर्धा नाही यायचो लहानपणी याच ग्राउंडवर. लहानपण 90s किडचं मस्तच होतं, प्रश्नच नाही. इकडे ना पावसात छान वाटतं, म्हणजे मस्त हे असतं पसरलेलं, इकडे हिरवाई असते मस्त की रानफुलं फुललेली असतात, छान असतो हा एरिया. कोणतरी आग घातली वाटतं. अगोदर ना मी म्हणजे कॉलेज संपलं संपलं आणि मी लगेच जिल्हा परिषदला आरोग्य सेवक म्हणून लागलेलो कंत्राटीमध्ये. त्यावेळी माझं रोज इकडे ह्या रस्त्याने येणं जाणं होतं. त्यावेळी हा रस्ता एवढा बेकार होता ना, एवढा बेकार होता ना, शा. आता तरी खूप चांगला आहे, त्यावेळी खूप बेकार होता. आणि माझा एरिया इथून होता आतमध्ये, म्हणजे या तिठ्यापासून पुढचा भाग सगळा माझ्याकडे होता. लोरे नंबर 2 आणि गडमठ अगदी.
चला आता पोचलोय फोंडामध्ये. आता इथून जायचं आहे आपल्याला युनियन बँकमध्ये. बाजारपेठ लागली आता, इथूनच सुरुवात झाली बाजारपेठेला. इथून पुढे गेलं की ते गॅरेजकडनं वरती चढायचं आहे, तिथेच आहे युनियन बँक लेफ्ट साईडला. हे बघा इथेच आहे वरच्या बाजूला. हे दुकानं संपलं की इथेच वरच्या बाजूला आहे बघा. इथून वर वळलं की युनियन बँक आहे ती बघा. आलोय पोचलोय तरी युनियन बँकेकडे, पण याचं ATM कुठे दिसेना. ATM कुठे आहे काय माहीत, दुसरीकडे कुठेतरी आहे वाटतं. इथेच उभा राहून मग ते ATM शोधतोय, कुठे दिसेना ATM, कुठे दिसेना. समोर पण बघितलं, इकडे तिकडे बघितलं, कुठेच ATM नाही.
ह्याला डोक्याला शॉर्ट झाले आता की हाय की बंद आहे की नाही आहे इथे ATM. Bank तर दिसते, ATM आहे की नाही तेव्हा जाणं. इकडे पण नाही आहे कुठे ATM. याला बँकेत जायचं कुठनं हा पण मोठा प्रश्न आहे. इथनं जाय वाटतं. चला विचारूया बँकमध्ये काय झालं ते. ना दरवाजा यायचा. हां गावला. हे बघा, विचारलं आतमध्ये बाहेर आलो, म्हणतात ATM बंद आहे, तुम्हाला कणकवलीला जावं लागेल किंवा कुडाळला जावं लागेल किंवा ओरसला जावं लागेल, इथे ATM बाकी कुठे नाही. चला आता जाऊया परतीच्या वाटेने घरी, कारण आज काय काम इथे होणारच वाटत नाही. इथे आलं तर हे साहेब होते समोर, म्हटलं टाका आता, हिला पण भूक लागली तर भरून घेऊया हिच्या पण पोट. ही काय छोटा दणका लावत नाही, 500च्या खाली हिचा काय भागतच नाही. <laughs> भेटलं की 500 रुपये लागतातच हिला पोट भरायला. चल बाबा टाक. त्याला ते विचारलं जीपे आहे का, आणि म्हटलं टाक आता, भर एकदाचं काय ते. तो पण माझ्यावर खेळतोय तिच्या मारे, तू स्कॅन करू नको मी पेट्रोल टाकतो. म्हटलं पहिलं मी स्कॅन करतो मग पेट्रोल घाल. चला काम आज काय झालं नाही तर जाऊया आता गपचूप घरी, बस झालं. कंटाळा आला, उगाच फेरी पडल्यासारखं वाटायला, कोणातरी फोन केला असतं तर बरं झालं असं वाटायला लागला. चला जाऊया घरी आता.
आज फोंड्यात गेलो पण काय काम झालेलं नाही. ATMचं काम होतं ते झालंच नाही. मग म्हटलं जाऊ दे आता, नाही झालं तर नाही झालं तर जाऊया घरी. घरी आलो तर आईने थोडासा प्रॉब्लेम केलेला, म्हणजे वॉशरूमला वगैरे तिला ह्याच्यावरच झालेलं, सो त्यात वेळ गेला. चला आता काल रात्री पण खूप तिकडे लेट झाला मंदिरामध्ये, तो व्हिडिओ एडिट केला नव्हता. आता व्हिडिओ एडिट करायला बसतो, अपलोड करतो. आजचा व्हिडिओ उद्या येईल किंवा आज रात्री लेट येईल. सो चला चला आता माझे पण कामं सगळे आवरलेत, तर मी पण आता झोपायला घेतो, कारण काय आता मला व्हिडिओ एडिट करायचं आहे, अपलोडला लावायचं आहे, तो एक आहे वेळ. आणि जमलं तर उद्या केस कापायचे आहेत. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night. आणि हो, उद्या सत्यनारायणची महापूजा आहे मंदिरात, सो कदाचित आईचं जरा स्टेबल असेल, म्हणजे आज तिला जरा पोट वगैरे बिघडलेलं तर थोडंसं बरं असेल तर मग जाऊन येईन मंदिरामध्ये. आता पण भजन चालू आहे पण मला टाकून जाता येत नाही आहे. चला
मी आता झोपतो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक लाईक, शेअर, सपोर्ट खूप प्रोत्साहन देतो नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. So please like, share and subscribe. Income सोडा, पण कसं आहे, मनाला बरं वाटतं. सो सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या थंडी वाऱ्यातून. चलो.